मित्रांनो नमस्कार. पटेल गोट फार्म मध्ये प्युअर बिटल टॉप क्वालिटी मध्ये दोन बोकड आणि चार पाटे आहेत विक्रीसाठी. या पहा, सुरुवातीला दोन मधला हा एक बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. हा आहे सन ऑफ गोल्डी, डायरेक्ट गोल्डीचा पिल्लू आहे मित्रांनो. वय पाच महिने, उंची तेहतीस चौतीस इंच आणि वजन तीस ते चाळीस किलो पर्यंत आहे अंदाजे. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, फुल पंच फेस, दबलेले जाड शिंग, बॉडी स्ट्रक्चर सर्व काही एकदम टॉपमध्ये. पाच महिन्याचा बोकड आहे, उंची तेहतीस चौतीस इंच. आणि यानंतर हा पहा हा दुसरा बोकड, उंच माथा, टॉप क्वालिटी अमृतसरी बिटल. हा दहा महिन्याचा आहे, उंची पस्तीस छत्तीस इंच, वजन पन्नास ते साठ किलो पर्यंत. याची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. उंच माथा, अमृतसरी बिटल, दहा महिन्याचा आहे. आणि यानंतर ही पहा चार मधली एक पाट, चार पाटे आहेत, दोन दात आणि चार दात झालेल्या. चार मधली एक पाट, क्वालिटी पहा मित्रांनो एकदम टॉपमध्ये. यानंतर ही दुसरी पाट, चार मधल्या काही पाटी दोन दात आणि काही चार दात आहेत. उंची तेहतीस चौतीस इंच, कानाची लांबी तेरा चौदा इंच आहे. टॉप क्वालिटी बिटल पाहू शकता याची पण क्वालिटी आपण. आणि या दोन पाटी, अशा या चार पाटी आणि दोन बोकड विक्रीसाठी आहेत पटेल गोट फार्ममध्ये. गाव देवदहीपाळे, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पस्तीस पंधरा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एकदम टॉपमध्ये दोन बोकड आणि चार पाटी आहेत. धन्यवाद.